आज पाऊस उघडला होता. गेले चार पाच दिवस झाले एकसारखा पाऊस लागतोय. आज थोडी उघडीप दिल्यामुळं छान वाटतंय. सकाळचे साडेसात वाजलेत. झाडलोट बाकीची कामं आटपली आणि जेवणाच्या तयारीला लागले. जेवण लवकर आवरायचं होतं म्हणून माझी गडबड चालली बघा. भात मटकीच्या मोड्याची आमटी करून झाले आणि भाकरी करायला घेतल्यात. आता इकडे कढईमध्ये आता छोले भाजून घेणार आहे. छोलेची सुक्की भाजी करणार आहे. भाकरी करून होतच आल्यात. मुलांना चहा पाहिजे होता म्हणून चहा केला. अजून त्यांचा नाश्ता करायचा होता आणि देवपूजा पण करायची होती. पावसाने आज उघडीप दिल्यामुळे शेतामध्ये भातात भांगे टाकण्यासाठी बायका येणार होत्या. मला पण शेतामध्ये जायचं होतं म्हणून माझी सगळी गडबड सुरू होती. सगळी कामं पटपट आवरायची होती. ही एवढी एक भाकरी भाजून झाली की भाजी करून घेते आणि पटपट कामं आवरून घेते. हे छोले भाजून घेतले होते त्याची भाजी करून घेतली आणि दुसरीकडे दूध पण तापत ठेवलं. देवपूजा करून घेतली. देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि सगळं आवरल्यानंतर किचन कट्टा साफ करून घेतला आणि आता शेताकडे जायच्या तयारीला लागली. आता आम्ही शेतामध्ये आलोय. पुढे पण बायका आहेत. भातामध्ये भा भांग्याची भांगलण चालू केल्या. हे बघा, अडीच महिन्यांचं भात आहे. भांगा टाकायची भांगलण आहे. बायका उभा राहून वाकून भांग टाकायला लागल्यात. आतमध्ये पाणी साठले त्यामुळे बायका फक्त भांग टाकत पुढे निघाल्यात. वाकून भांग टाकतायत. कडेनं तण असल्यामुळे वेळ लागतोय.